हैदराबादच्या विजयानंतर मुंबई टाॅप 4मध्ये नाही, तर फिक्स जाणार टाॅप 2मध्ये. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्सने हैदराबादवर जबरदस्त विजय मिळवला आणि 2 पॉईंट देखील मिळाले आणि नेट रन रेटमध्येही मुंबई इंडियन्सच्या सुधारणा झाली. हैदराबादने प्रथम बॅटिंग करताना 143 धावा बनवल्या होत्या. मुंबई इंडियन्सने त्या धावा 15.2 षटकामध्ये चेस केल्या आणि रन रन रेटलाही मुंबई इंडियन्सने तवज्जो दिला आहे. तर मुंबई इंडियन्स पहिल्यांदा वाटत होतं की टॉप 4मध्ये तर जाईल का, परंतु आता मुंबई इंडियन्सचे समीकरण बदलले आहे. तर मुंबई इंडियन्स टॉप 4मध्ये नाही, तर मुंबई इंडियन्स जाणार टॉप 2मध्ये. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सचे सध्या 9 सामने झाले आहेत. 9 सामन्यापैकी 5 सामन्यामध्ये विजय आणि 4 सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे आणि मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे. 12 एप्रिल या दिवशी मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये 9व्या स्थानी होती, परंतु त्यांनी जबरदस्त कमबॅक केलेले आहे आणि 23 एप्रिलला मुंबई इंडियन्सची टीम पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानावरती आलेली आहे. तर मुंबई इंडियन्सचे सामने आता शिल्लक आहेत 5. तर 5 सामन्यामध्ये 4 जरी सामने मुंबई इंडियन्सने जिंकले तर मुंबई इंडियन्सचे पॉईंट होतात 18. तर 18 ते 20 पॉईंटवर देखील टॉप 2मध्ये जाता येते. तर मुंबई इंडियन्स टॉप 4मध्ये नाही, तर आता फिक्स जाणार टॉप 2मध्ये. टॉप 2च्या आता रेसमध्ये आहे दिल्ली आणि गुजरात. तर दिल्ली आणि गुजरातला देखील त्यांचे मुंबई इंडियन्स विरुद्ध सामने आहेत. या सामन्यामध्ये देखील मुंबई इंडियन्सने विजय मिळवला तर गुजरात आणि दिल्ली खाली येतील आणि मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये जाईल. टॉप 2मध्ये हे ॲडव्हान्टेज असते की तेथे क्वालिफाय 1 सामना जरी पराभव झाला तरी क्वालिफाय 2 सामन्यामध्ये विजय मिळवून टीम फायनलमध्ये जाता येते. तर टॉप 2चे हे ॲडव्हान्टेज असते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स टॉप 2मध्ये जाईल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्ससाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.